नमस्कार, मी dr Kshitija, dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुर्वेद शास्त्राचं मूळ सूत्र स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम, म्हणजे जो व्यक्ती स्वस्थ आहे, निरोगी आहे, त्याचं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी दिवसभराची दिनचर्या, आहार हे खूप महत्वाचं ठरतं. पण आजकाल आपली धावपळीची लाईफस्टाईल म्हणजे दिवसभर आपल्याला आपल्या आरोग्याकडे, आहाराकडे अजिबातच लक्ष देणं होत नाही. पण अशा वेळेला जर का आपण दिवसाची सुरुवात हेल्दी पदार्थ खाऊन केली, म्हणजे असे पदार्थ जे की आपल्या पूर्ण शरीराला आजारांपासून कायम लांब ठेवतील, वात, पित्त, कफ तीनही दोषांना बॅलन्स ठेवतील, पचन चांगलं करून वजन, बीपी, शुगर, कोलेस्टेरॉल, थायरॉइड हे सुद्धा नियंत्रणामध्ये ठेवतील, स्मरणशक्ती, इम्युनिटी वाढवतील, केस, त्वचा यांच्या सौंदर्यासाठी सुद्धा उपयुक्त असतील, अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्ती सर्वांनाच घेता येतील, आपल्या सर्वांच्या घरामध्ये सहज स्वस्त उपलब्ध असतील असे 5 पदार्थ कधी आणि कसे, म्हणजे एक तर आहे महत्वाचं की उपाशी पोटी घ्यायचे आहेत. त्याचं कारण म्हणजे रात्रभर 8-10 तास आपण काहीही खाल्लेलं नसतं, तर अशा वेळेला आपल्या पोटामध्ये, जठरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये HCl, hydrochloric acid, पाचक स्राव, पित्त हे सर्व जमा असतं. त्यावेळेला आपण जे काही खातो ते डायरेक्ट रक्तामध्ये शोषलं जातं. मग हेल्दी खाल्लं तर आपल्याला त्यातून आरोग्य मिळणार आहे. म्हणजे अगदी जसं की एखाद्या कोऱ्या पाटीवर आपण काय लिहिलंय हे सुस्पष्टपणे दिसतं, त्याच पद्धतीने हे पदार्थ आपल्या रक्तामध्ये डायरेक्टली शोषले जातात, चांगल्या प्रकारे त्याचं ॲब्सॉर्प्शन होतं. पण तेच जर का तुम्ही अनहेल्दी पदार्थ खात असाल तर मात्र आरोग्य बिघडू शकतं. म्हणून हेल्दी असे 5 पदार्थ आणि 3 असे पदार्थ जे की सर्रास आजकाल सर्वांच्या खाण्यामध्ये येत आहेत, उपाशी पोटी खातायत आणि त्याच्यामुळेच अपचन होऊन पित्त, ॲसिडिटी वाढते, गॅसेस आणि सर्व आजारांना शरीर जे आहे ते बळी पडतंय. तर ते 3 पदार्थ सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनेल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली हिंदू संस्कृती आणि आयुर्वेद शास्त्र दोन्ही आपल्याला हेच सांगतं की मुखधावन, दंतधावन म्हणजे व्यवस्थित दात घासून चूळ भरल्याशिवाय काहीही खाऊ पिऊ नये. तर हे करून व्यवस्थितपणे जशी तुम्हाला तहान असेल त्यानुसार, म्हणजे कोणाला 2 घोटच प्यावंसं वाटेल, कोणाला अर्धा ग्लास, जास्तीत जास्त 1 ग्लास, म्हणजे खूपच तुम्ही व्यायाम वगैरे करताय, चालायला जाताय तर जास्तीत जास्त 1 ग्लास, अगदी तांब्याभर वगैरे सकाळी उपाशी पोटी पाणी पिणं टाळा. यामुळे अग्निमांद्य म्हणजे पोटातील जो अन्नाचं पचन करणारा अग्नी आहे तो विझतो, त्याची शक्ती कमी होते. मॉडर्न सायन्सनुसार सुद्धा जे HCl, hydrochloric acid वगैरे जे असतं ते न्यूट्रलाइज होतं आणि त्यामुळे मग दिवसभर जे काही अन्न खाणार आहे त्याचं पचन मंदावतं आणि मग त्याच्यामुळे सुद्धा अनेक आजार, ॲसिडिटी वगैरे वाढू शकते. त्यामुळे 1 ग्लासभर पाण्याला 2च घोट प्यावंसं वाटलं तर तेवढंच कोमट पाणी पिणं हे आरोग्यासाठी उत्तम आहे. त्यानंतर सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ जो उपाशी पोटी आपण सर्वांनी घेतलाच पाहिजे तो म्हणजे तुळस. आजीबाईच्या बटव्यातील एक पॉवरफुल औषधी. आयुर्वेद शास्त्रानुसार सुद्धा दीपन, पाचन म्हणजेच भूक वाढवून घेतलेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन करणारा, अनुलोमन म्हणजे जो अतिरिक्त गॅस आहे त्याला बाहेर काढणारा, तसंच मुख्यतः श्वसन संस्था म्हणजे जे काही आपले कफाचे आजार आहेत, म्हणजे आजकाल ॲलर्जीची सर्दी, सतत शिंका येणं, इम्युनिटी कमी असल्यामुळे हे होत असतं, त्यामुळे सतत ताप अंगामध्ये राहतो, तर याच्यासाठी हे खूप जास्त उपयुक्त आहे. त्याच्यातूनच पुढे जाऊन तुम्हाला दमा किंवा फुफ्फुसांची शक्ती कमी होणं असे त्रास होतात, तर हे सर्व टाळण्यासाठी याचं सेवन आवर्जून करा. 2 ते 4 तुळशीची पानं, अगदी आपल्या घरासमोर प्रत्येकाच्या तुळस ही असतेच, तर त्याची बऱ्यापैकी कोवळी असतील अशी 2-4 पानं व्यवस्थितपणे चावून खाल्ली तर दातांचा आणि हिरड्यांचा काही प्रॉब्लेम असेल तो सुद्धा कमी होतो. तसं खायचं नसेल तुम्हाला तर त्याचा स्वरस 10 ते 20 ml पर्यंत म्हणजे ठेचून ती पानं त्याचा जो रस निघतो तर तो रस पाव चमचा किंवा लहान मुलांना सुद्धा तुम्ही अगदी 1 वर्षाच्या वरील मुलांना सुद्धा असा जो रस आहे 2 ते 4 थेंब सकाळी उपाशी पोटी आवर्जून द्यावा. स्मरणशक्ती चांगली होते, पोटामध्ये जंत वगैरे होत नाहीत, सर्दी सतत त्यांना होत असते ती सुद्धा कमी होते. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच बदाम, आल्मंड्स, म्हणजे असंख्य फायदे आहेत याचे, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहितीही आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये तर याला वाताम म्हणजेच वाताला जिंकणारा असं म्हटलेलं आहे. भरपूर प्रमाणामध्ये यात vitamin E, good fats, proteins, fibres, phosphorus, calcium हे असतं आणि यामुळेच वजन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी, स्नायू म्हणजे हृदयाचे स्नायू, हृदयाला बळकटी देणं, तसंच आपल्या पूर्ण शरीरामध्ये जिथे कुठे स्नायू आहेत, हात, पाय, पोटाचे स्नायू, तसंच हाडं, सांध्यांना मजबूती देणं. कारण वय वाढलं म्हणजे एक साधारण 35-40 क्रॉस केली की त्यांना कमकुवतपणा येत असतो, तर ते होऊ नये. आपल्या सांध्यांना वंगण म्हणून सुद्धा यातील गुड फॅट्स जे आहेत ते अतिशय उपयुक्त ठरतात. आतड्यांची शक्ती वाढवण्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो. त्यामुळे रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेले मोठ्यांसाठी किमान 4 बदाम तरी, लहानांसाठी 2 सुद्धा देऊ शकता. दातांचा काही प्रॉब्लेम आहे, पचनशक्ती कमी आहे तर सोलून खा, नाहीतर असेच खाल्ले तरी सुद्धा त्याच्या सालीमध्ये फायबर्स भरपूर असतात, त्यामुळे साल सुद्धा तुम्ही खायला हरकत नाही. यामध्ये जे फायबर्स असतात ते जर का तुम्ही उपाशी पोटी घेतलेत आणि गुड फॅट्स, प्रोटीन्स, दिवसभर सतत खाखा होत असते, भूक लागते आणि त्याच्यामुळे वजन वाढतं, तर ही खाखा कमी होते आणि त्यामुळे वजन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. म्हणजे अगदी लहान मुलांना तर बाळगुटी देताना 1.5-2 महिन्यानंतर चालू केली जाते, तर त्यामध्ये सुद्धा हे आवर्जून द्यावं की ज्याच्याने त्यांची स्मरणशक्ती वाढेल, त्यांचं हाडे, स्नायू जे आहेत ते सुद्धा मजबूत होतील. तिसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच पूर्वी बरंच म्हणजे आपल्या आजी आजोबाच्या काळामध्ये हे भरपूर प्रमाणात आपल्या भारतीयांच्या खाण्यामध्ये होतं, परंतु आजकाल ते कमी कमी होत चाललेलं आहे. ते म्हणजेच खारीक. खारीक जे आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, प्रोटीन्स असतात. म्हणजे जशी खारीक ही वरून दिसायला टणक असते, कडक असते, त्याच पद्धतीने नियमितपणे उपाशी पोटी जर का मी सांगणार आहे त्या पद्धतीने खारीक खाल्ली तर आपल्या शरीराला सुद्धा अगदी आतून मजबूत, कडक, टणक ही बनवते. म्हणजे हाडांच्या मजबूतीसाठी, स्नायूंची मजबूती, केस गळणं, अवेळी पांढरे होणं, वाढ खुंटलेली आहे, थकवा, अशक्तपणा जाणवतोय स्त्रियांमध्ये तर या तक्रारी खूप कॉमनली दिसून येतात किंवा डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळ आलेली आहेत, गुडघेदुखी, कंबरदुखी, डिलिव्हरी नंतर तर बरेच असे म्हणजे हाडं दुखणं वगैरे त्याचे त्रास असतील किंवा मग पाळीच्या समस्या, तर या सर्वांमध्येच जे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशी पोटी अशा 2 जास्तीत जास्त 4 खारका भिजवून आणि व्यवस्थित चावून जर का तुम्ही खाल्लात ना तर त्यामध्ये लाळ चांगल्या प्रकारे मिक्स होते आणि त्यातलं 100% न्यूट्रिशन हे आपल्याला मिळतं. त्याचं पचन चांगलं होऊन पोट सुद्धा आपलं जे आहे ते मऊ असं राहतं. पावडर वगैरे घेतली तर तितकंसं त्यामध्ये लाळ ही मिक्स होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने खारकांचं सेवन लहान मुलांना तर म्हणजे मगाशी आपण पाहिलं की बाळगुटी 1.5 महिना झाल्यानंतर, 2 महिने झाल्यानंतर आवर्जून सुरू करावी आणि त्यामधलं बाळाला वरून गुटगुटीत तसंच आतून सुद्धा स्ट्रॉंग करणारा, त्यांचं वजन वाढवणारा, हाडांना मजबूती देणारा, उंची वगैरे वाढण्यासाठी सुद्धा मदत करणारा घटक म्हणजेच खारीक, तो आवर्जून दिला गेला पाहिजे. चौथं महत्वाचं म्हणजेच काळे मनुका. आयुर्वेदामध्ये द्राक्षा फलोत्तम म्हणजे सर्व फळांमध्ये श्रेष्ठ द्राक्षे सांगितलेले आहेत आणि त्याहीपेक्षा श्रेष्ठ मनुके, काळे मनुके हे तर मृदू विरेचक म्हणजे पोट चांगल्या प्रकारे साफ करून शरीरातील जी काही एक्स्ट्राची साठलेली घाण आहे, टॉक्झिन्स आहेत, पित्त, उष्णता हे बाहेर काढणारं सांगितलेलं आहे. मध्ये आयर्न, लोह भरपूर असतो, त्यामुळे HB कमी झालेला असेल किंवा यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे वजन, शुगर, कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी, शुगर ज्यांना कंट्रोलमध्ये आहे ते सुद्धा अशा पद्धतीने म्हणजे केस गळण्याची समस्या असेल, डार्क सर्कल्स असतील, उष्णतेचा खूप जास्त त्रास होत असेल, शुगर पेशंटनी सुद्धा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जर का म्हणजे याचा ग्लायसेमिक इंडेक्स फार जास्त नसतो, फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये जर का खाल्ले तर त्याचे फायदे खूप जास्त असल्यामुळे शुगर थोड्याफार प्रमाणामध्ये वाढू शकते, परंतु जर का कंट्रोलमध्ये असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही याचं सेवन करू शकता. तसंच त्वचेवर ग्लो येण्यासाठी सुद्धा म्हणजे रात्रीच तासभर भिजवून 10 ते 15 काळे मनुके पाण्यामध्ये भिजवा आणि झोपताना व्यवस्थितपणे बियासकट चावून खा, किंवा मग रात्रभर पाण्यामध्ये भिजवा आणि सकाळी उपाशी पोटी तुम्ही बदाम, खारीक आणि काळे मनुका असं एकत्र सुद्धा याचं सेवन नक्कीच करू शकता. खूप चांगला याचा फायदा दिसून येतो. त्यावरून तुम्ही जर का थोडंसं दूध आणि त्यामध्ये सुंठ पावडर आणि शतावरी असं घेतलं तर थकवा, अशक्तपणा असेल, हॉर्मोनल इम्बॅलन्स किंवा वजन वाढवायचं असेल तरी सुद्धा अशा पद्धतीने काळे मनुके आणि वरून या दुधाचं सेवन खूप फायदेशीर ठरतं. पाचवा महत्वाचा घटक म्हणजेच आवळा. व्हिटॅमिन सी सर्वात जास्त यामध्येच आढळतो. आयुर्वेदामध्ये तर तो वात, पित्त, कफ तीनही दोषांना बॅलन्स करणारा सांगितलेला आहे, इम्युनिटी वाढवणारा. तसंच व्हिटॅमिन सी भरपूर असल्यामुळे शरीरामध्ये असंख्य प्रमाणामध्ये नवीन हेल्दी पेशी तयार करतं. म्हणजे सर्वच अवयव आपले बाहेरचे आतले सर्वच अवयवांना कायम निरोगी हेल्दी ठेवण्याचं, बॉडी डिटॉक्स करण्याचं काम सुद्धा हे करतं. तसंच आयुर्वेदानुसार रसायन औषधी म्हणजेच म्हातारपण लवकर येऊ देत नाही. त्यामुळे म्हातारपणाचे लक्षणं की अवेळी केस पांढरे होणं किंवा केस गळणं, टक्कल पडणं, पोटामध्ये खूप जंत होत असतील किंवा मग स्नायूंची दुखणी, थकवा, अशक्तपणा जाणवतोय, डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल्स आलेले आहेत, संधिवात, तर अशा सर्व आजारांमध्ये हा खूप उपयुक्त ठरतो. सर्वांनीच, त्यातही ज्यांना शुगरचा वगैरे त्रास आहे अशांनी तर वर्षातून 1-2 वेळा तरी ताजे आवळे ज्या वेळेला मिळतात, आता थंडीमध्ये त्याचा सीझन सुरू होतो, तर अशा वेळेला सकाळी उपाशी पोटी 15 ते 20 ml ताज्या आवळ्याचा किसून जो रस निघतो तर तो रस आणि त्यामध्ये चिमूटभर शुद्ध हळद पावडर असं मिश्रण घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर पुढे नंतर किमान अर्धा एक तास तरी दुसरं काहीही खायचं प्यायचं नाहीये. खूप चांगला याचा फायदा होतो बॉडी डिटॉक्स होण्यासाठी, लिव्हर शुद्ध करण्यासाठी, शुगर कमी करण्यासाठी, त्वचेचे आजार यामध्ये सुद्धा खूप उपयुक्त आहे. इतर वेळेला तुम्ही किंवा इतर ज्यांना शुगरचा वगैरे फार त्रास नाहीये तर अशांनी किंवा लहान मुलांना सुद्धा आवळा कॅन्डी, मुरांबा जे चावून व्यवस्थितपणे खाऊ शकतात, अगदी 1-2 वर्षाच्या वरील सर्व मुलांना तुम्ही हे आवर्जून द्यावं. आता जे 5 पदार्थ पाहिलेले आहेत ते वर्षभर तुम्ही सर्वच जण नक्की घेऊ शकता. फक्त काही विशिष्ट म्हणजे कडुलिंबाचा रस, लिंबू पाणी, मेथ्याचं पाणी असं काही औषधी कोणी तुम्हाला म्हणजे त्यातील तज्ज्ञ व्यक्तींनी सांगितलेलं असेल, आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असे उपाय पाहिलेले आहेत, परंतु ते योग्य पद्धतीने ठराविक काळासाठी काही 7 दिवस, 15 दिवस, 21 दिवस, महिना जास्तीत जास्त अशा पद्धतीने घ्यायचा आहे. खूप जास्त दिवस तुम्ही असे पदार्थ घेत असाल तर त्याचे साईड इफेक्ट शरीरावर दिसू शकतात. आता असे 3 पदार्थ जे की सकाळी उपाशी पोटी आपण अजिबातच खाल्ले नाही पाहिजे, त्यातील सगळ्यात महत्त्वाचं चहा, कॉफी, तंबाखू यासारखे टॅनिन, निकोटीन युक्त पदार्थ ज्यामुळे की ॲसिडिटी वाढून कॅल्शियम, फॉस्फरस, हाडांच्या स्नायूंच्या बळकटीसाठी, हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी खूप गरजेचे असतात, तर त्याचं म्हणजे ते शोषले जात नाहीत, पित्त, अपचन, गॅसेसचा वगैरे त्रास प्रचंड प्रमाणामध्ये जाणवतो. दुसरं म्हणजेच दही किंवा कोल्ड ड्रिंक्स हे सुद्धा उपाशीपोटी अजिबात तिसरं म्हणजेच स्पायसी वगैरे कुठलेही पदार्थ असतील, म्हणजे शक्यतो सकाळी उपाशी पोटी तर कोणी खात नाही, परंतु लहान मुलं वगैरे जर का तुम्हाला मागत असतील असे कुठलेही पदार्थ, पॅकेटमधले कुठलेही पदार्थ किंवा ग्रीन टी सुद्धा तुम्ही सकाळी उपाशी पोटी खूप जास्त काळासाठी घेत असाल तर त्यामुळे सुद्धा आतडे कोरडे पडतात, पित्त, उष्णता शरीरातली प्रचंड वाढू शकते. फळांमध्ये सुद्धा तुम्ही जी चिकट नाही आहेत, आंबट नाही आहेत अशी फळं, म्हणजे त्यामध्ये कधीतरी पेरू, कधीतरी पपई अशी फळं खाऊ शकता, परंतु आंबा किंवा चिक्कू, सफरचंद किंवा संत्री, मोसंबी अशी आंबट असलेली किंवा चिकट असलेली फळं सुद्धा खाणं हे टाळावं. तर नक्की या सर्व माहितीचा अवलंब तुमच्या आयुष्यामध्ये करा, आयुर्वेदाला आपलंसं करा आणि नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओ शेअर करत चला. आणि हो, चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारी घंटीचं बटन सुद्धा आहे, ते देखील प्रेस करा, ज्यामुळे नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आला की नवीन त्याचं ते नोटिफिकेशन आहे अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.